मामांच्या दरबारात अनेक भक्त आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी, सुखासाठी काही ना काही मागत असतात, पण आपल्या गुरुसाठी किंवा आपल्या नेत्यासाठी ज्या भक्त आलेले आहेत, मुंबई चेंबूरमधून या ठिकाणी आलेले आहेत की राहुल शेवाळे साहेब आहेत, त्यांना पुढच्या निवडणुकीसाठी यश मिळावं यासाठी आपल्यासोबत एक भक्त आलेला आहे चेंबूरमधून आणि ते 5 अमावास्या या ठिकाणी मामांच्या आशीर्वाद घेण्यासाठी येणार आहेत. आपण अधिक माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, नाव काय आणि कुठून आला?
मी चेंबूरमधनं आलो आहे. मी साहेबांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे. आता मी 5 अमावस्या पूर्ण करणार आहे. आता माझा तिसरा टर्म आहे ह्यो. ते साहेबांचा माझा चुकून पराभूत झाला आहे, तर राज्यसभा लवकरात लवकर खासदार झाले पाहिजे म्हणून मी बाळूमामासाठी प्रयत्न करतो आहे. मी बाळूमामासाठी नवस मागितलं आहे. आता ही माझी तिसरी अमावस्या आहे. साहेब लवकरात लवकर खासदार होतील, माझा पूर्ण भरोसा आहे बाळूमामावर. बाळूमामा जगाचे मालिक आहेत, साहेबांना खासदार करणार म्हणून मी.
हे तुम्ही आता कितीवी फेरी आहे किंवा अजून किती फेऱ्या करायच्या तुम्हाला?
ही माझी तिसरी अमावस्या आहे. अजून मी 2 अमावस्या करणार आहे, म्हणजे 5 अमावस्या मी पूर्ण करणार आहे आणि येस बाळूमामा साहेबांना येस देणार.
राज्यसभेवरती गेल्यानंतर सुद्धा तुम्ही दर्शनाला येणार आहात?
येणार ना, साहेबांना घेऊनच येणार आहे मी. साहेब मला म्हणले जा, तर साहेबांना घेऊनच येणार आहे.
अनेक भक्त असे ध्येय वेडे असतात आपल्या राहुल शेवाळे यांच्या राज्यसभेवरती येण्यासाठी, राज्यसभेवरती घेण्यासाठी या भक्तांनी बाळूमामाच्या मंदिराजवळ, बाळूमामाजवळ आपलं एक म्हणणं मांडलेलं आहे की 5 अमावस्या मी या ठिकाणी फेरी करतो, पण राहुल शेवाळे त्यांच्या साहेबांना राज्यसभेवरती घ्यावं अशी त्यांचं मागणं आहे. धन्यवाद.